प्रसिद्ध मराठी सिनेअभिनेत्री आणि सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय विनोदी कार्यक्रमाच्या निवेदिका प्राजक्ता माळी यांनी सायंकाळी सहकुटुंब कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. माळी कुटुंबियांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन देवीची ओटी भरत पारंपरिक धार्मिक कुलधर्म कुलाचार केलाय. प्राजक्ता माळी यांनी स्वदेस, पावनखिंड, चंद्रमुखी, फुलवंती यासारख्या अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या. अभिनयाबरोबरच त्या एक कुशल निवेदिका आणि संवेदनशील कवयित्री म्हणूनही सर्वांना परिचित आहे. मंदिर संस्थानच्या वतीनं तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्याची माळ व महावस्त्र देऊन प्राजक्ता माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, अतुल भालेराव, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, ऋषभ रहेपांडे, दीपक शेळके, श्रीकांत पवार व मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.